अठरा तारीख अठरा नोव्हेंबर तारीख सकाळी अंदाजे चार वाजता जलगाव विधानसभा कॉन्स्टिट्युन्सीचं एक इंडिपेंडेंट कॅन्डिडेट होतं त्याचं नाव होतं शेख अहमद शेख हुसैन गुलाम हुसेन वय एक्कावन्न वर्ष ह्यांच्या घरावरती फायरिंग केलं म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर मध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिला मजलावर राहत होता त्यांचा घरचं खिडकीचा काज तुटले होता दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉल वॉलवर लागले होते आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होते तपासादरम्यान दरम्यान काही सीसीटीव्ही आणि आणखी तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःच जे कंप्लेनंट होतं ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्व आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन सा एक साथीदार मालेगाववरून त्या दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात दिवून गेले होते आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला तो त्यांच्या साला या आपल्या जळगावमध्ये आले होते ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर इन्फेक्शन झालेलं आहे आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आले होते त्या तिन्ही लोकांचा स्वतः जे उमेदवार होते त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा अ शेख शिबान शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आलो होत्या पाठीमागे बसलो होते त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन व बत्तीस वर्ष राहणारे मालेगाव असं तीन लोकांना अटक केलेलं आहे आणखी दोन लोकांना अटक करणं बाकी आहे जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान आहे त्यांना देखील मजा अटक करणं बाकी आहे सर आता फरार असलेल्या आरोपींची नाव काय फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शेफिक शेख अहमद उर्फ बाबा त्याला बाबा म्हणतात मालेगाव साहेब आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन हा दोन करार आहे नेमका ते उमेदवार आहे काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितला होता तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होता त्यांना म्हणजे इलेक्शन चा दोन दिवस अगोदर अशी काय घटना घडली की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल अशा त्यांना उद्देश असावा आतापर्यंत आमचा प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहेत म्हणून आणखीन पुढे तपास चालू आहे मेन उमेदवार आहे तो प्रोफेसर होत्या आणि काही दोन हजार सोळा मध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेट मध्ये ट्युशन वगैरे घेत आहेत आणि त्यांचा लाल मुलगा तो एल एल शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्याला काही शिक्षण वगैरे नाही आहे ते, ते काही काम करतात मेन हो जे फायर केलेले उमेदवार जे आरोपी आहेत त्यांच्याकडे वेपार आणि बाकी इतर साहित्य आहे त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील उद्देश काय ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे त्यांचा उमेदवारांचा साला आहे तो मालेगावचा आहे त्यांचा कडाच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं आणि जे दुसऱ्या एका साथीदारांना त्यांना तिकडनं मालेगाव रुग्ण आणलं होतं आणि त्याच्या तिकडन त्यांचा ताब्यात वेपन होता है। ते एक एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा